Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कासार शिरसी येथून दोन पायी दिंड्यांचे पंढरपुराकडे प्रस्थान. विठ्ठल दर्शनाची ओढ असलेल्या कासार शिरसी शहरातील माऊली परिवार व विठ्ठल रुक्मिणी परिवारांच्या दोन दिंड्यांचे माघवारी निमित्त गुरुवार तारीख तीस रोजी पंढरपुराकडे प्रस्थान झाले. या दोन्हीही दिंडीत जवळपास सातशे वारकऱ्यांनी सहभाग नोंदवला असून यात महिला भाविकांचा मोठा सहभाग आहे. या दिंड्या उमरगा, नळदुर्ग, सोलापूर, तिऱ्हे मार्गे दिनांक सात फेब्रुवारीला पंढरपुराला पोहोचणार आहेत. या दिंड्यांना झाडू संतांचा मार्ग, उच्छिष्टांचा तो भाग शेष उरला तो घेऊ या न्यायाने या दिंड्यांना शहरातील अनेक भाविकांनी निरोप दिला. या प्रसंगी दिंडीमार्ग सडा संमार्जनासह रांगोळ्याने सजवण्यात आला होता. गेली तीस वर्षाची परंपरा असलेल्या येथील माऊली परिवार सेवाभावी संस्था चॅरिटेबल ट्रस्ट व विठ्ठल रुक्मिणी परिवाराच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विनेकरी बुद्धिवंत बिराजदार व ज्ञानेश्वर महाराज हसुरीकर, दिंडी प्रमुख महावीर पाटील, दिंडी चालक बसवराज काजारे व दामू बंडगर, नाना जगदाळे, मधुकर किवडे व सुभाष यमदे यांच्या नेतृत्वाखाली पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले. या भागातील हिप्परगा, कुनाळी, रामलिंग मुदगड, कोराळी, हलसीवाडी, दुधनाळ, कदमापूर, नेलवाड, बडूर, हत्तरगा या गावातील वारकऱ्यांनी सहभाग नोंदवला. या सर्व वारकऱ्यांना येथील श्री करी बसवेश्वर मठाचे मठाधिपती गुरु मृगेंद्र स्वामी यांनी मार्गस्थ केले. याप्रसंगी हरिभक्तपरायण महेश महाराज माकणीकर, धनराजगिरी महाराज नांदेडकर, आशुतोष महाराज कदमापूर, अवधूतपुरी महाराज धानोरा हे उपस्थित होते. दिंडीच्या यशस्वीतेसाठी सर्वश्री मोहन धायगुडे, किसन कोकणे, अमित जानकर, नवनाथ कोकणे, करबस माळी व महावीर भस्मे, सूर्यकांत इंगळे, माधव इंगळे, विनायक इंगळे हत्तरगा, गणपती खिचडे, गोविंद जगदाळे हे विशेष परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी चंद्रशेखर केंगार, लातूर.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.